तुळशीचे पान खाण्याचे अठ्ठावीस चमत्कारिक फायदे. नंबर एक, तुळशीच्या पानाचा काढा करून पिल्याने वजन व शरीरात वाढलेली चरबी कमी होते. नंबर दोन, तुळशीची पानं स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयोगी मानली जातात. नंबर तीन, जेवणानंतर तुळशीच्या पानाचा रस काढून पिल्याने आपण खाल्लेला कोणताही पदार्थ सहज पचतो, म्हणजेच अन्नपचन चांगल्या प्रकारे होते. नंबर चार, खोकला व फुफ्फुसांच्या रोगांपासून बचाव करण्यासाठी तुळशीचे पान अत्यंत फायदेशीर असतात. याचा चहा करून पिल्याने कफ, खोकला याचप्रमाणे सर्दी यामध्ये अत्यंत फायदा होतो. नंबर पाच, तुळशीचे पानं शरीरातील घाण, विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन बाहेर काढून शरीर स्वच्छ करण्यास मदत करतात. नंबर सहा, स्त्रियांची मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी ही पाने अत्यंत उपयोगी असतात. नंबर सात, तुळशीचे पानं पोट खराब असणे, अपचन, गॅस, पोट गच्च होणं या समस्या मुळापासून कमी करण्यास मदत करतात. नंबर आठ, तुळशीची पाने खाल्ल्याने तोंडाचा उग्र वास किंवा घाण येणारा वास कमी होतो. नंबर नऊ, तुळशीच्या पानामध्ये तणावविरोधी गुणधर्म असल्यामुळे ताणतणाव कमी होतो. नंबर दहा, तुळशीचे पानं शरीराला ऊर्जा देऊन दिवसभर फ्रेश ठेवण्याचे काम करतात. नंबर अकरा, तुळशीच्या पानाचा चहा पिल्याने डोकेदुखी, सर्दी, खोकला, कफ, ताप हे कमी होतात. नंबर बारा, तुळशीच्या पानाचा वापर केल्याने शुगर म्हणजे शर्करा कंट्रोलमध्ये राहण्यास व कमी होण्यास मदत होते. नंबर तेरा, ज्या व्यक्तींना हाय बी पी आहे अशा व्यक्तींनी तुळशीच्या पानाचा वापर नक्की करावा. तुळशीचे पानं बी पी नॉर्मल ठेवण्यास मदत करतात. तुळशीच्या पानाचा वापर केल्याने किडनीचे काम सुरळीत राहते आणि किडनीचे काम सुरळीत असेल तर शरीरात अनेक रोगापासून आपला बचाव होतो. नंबर चौदा, त्वचा निरोगी व पिंपल्सपासून दूर ठेवण्यासाठी तुळस हा एक चांगला पर्याय आहे. नंबर पंधरा, तुळशीच्या पानाचा काढा करून पिल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहतो. नंबर सोळा, तुळशीचे पानं व मध एकत्र करून जर आपण खाल्ले तर यामुळे मनातील भीती त्याचप्रमाणे बेचैनी कमी होण्यास मदत होते. नंबर सतरा, ज्या व्यक्तींना नेहमी पित्ताचा त्रास होतो म्हणजेच ॲसिडिटी वाढते अशा व्यक्तीने जर तुळशीच्या पानाचा वापर केला तर त्यांची ॲसिडिटी पूर्णपणे कमी होते. नंबर अठरा, हृदय मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी तुळशीच्या पानाचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. नंबर एकोणीस, तुळशीच्या पानामध्ये पोटॅशियम व फॉलेट नावाची तत्वे असतात जे आपल्या शरीरातील हाडे मजबूत आणि टणक बनवतात. नंबर वीस, तुळशीची पानं रक्तातील ऑक्सिजनची लेवल म्हणजेच ऑक्सिजनची मात्रा वाढवतात. नंबर एकवीस, तुळशीच्या पानाचा रस घेतल्याने घशातील खवखव किंवा घशात अडकल्यासारखे वाटणे पूर्णपणे कमी होते.
नंबर बावीस, रोज चार तुळशीच्या पानाचा वापर केल्याने त्वचा, यकृत, तोंड, फुफ्फुस यांचा कॅन्सरपासून आपला बचाव होतो. नंबर तेवीस, तुळशीच्या पानाचा वापर केल्याने कॅन्सरसारख्या भयंकर रोगापासून आपला बचाव होतो. नंबर चोवीस, तुळशीचे पाने वाळून त्याची पावडर करून आपण वापरू शकता. तसेच ऑनलाईन तसेच आयुर्वेदिक दुकानात देखील ही पावडर आपल्याला सहज मिळते. नंबर पंचवीस, आयुर्वेदानुसार तुळशीचे पानं शंभर रोगावर उपयोगी आहे. नंबर सव्वीस, तुळस दात किडण्यास जबाबदार असलेल्या बॅक्टेरियांचा नाश करतात. यामध्ये असे गुणधर्म आहेत जे दात मजबूत करतात आणि त्यांना ठिसूळ होण्यापासून प्रतिबंधित करतात. नंबर सत्तावीस, तुळशीचे पानं जखमा बरी करण्यासाठी वापरले जातात. याने जखम लवकर बरी होण्यास मदत होते आणि भरण्यास देखील मदत होते. नंबर अठ्ठावीस, तुळशीत अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबायोटिक गुणधर्म आहेत, ज्यामुळे ते आपल्या त्वचेची प्रत्येक समस्या सोडवते. चेहऱ्याचा टोन, डाग आणि ब्लमिश सुधारण्यासाठी मदत करते. मित्रांनो, तुळशीच्या पानाचे अनेक फायदे असले तरी याचे सेवन अतिप्रमाणात करू नये, कारण कोणतीही बाब अतिप्रमाणात खाणे धोक्याचे असते. त्याचप्रमाणे ही पानं चावून खाऊ नयेत. यात पारा असतो. याचा काढा करून प्यावा, याचा चहा करून प्यावा. एखाद्या व्यक्तीला ॲलर्जी असेल तर तज्ज्ञाचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.